नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण हिवाळ्यामध्ये लहान बाळाच्या आंघोळीच्या वेळेला काय काळजी घ्यायला पाहिजे आणि कोणते व्यवस्थित तयारी करून ठेवायला पाहिजे आंघोळी करताना ते मी तुम्हाला सांगणार आहे. रूम टेम्परेचर सुरुवात सुरुवातीला नॉर्मल ठेवायचं, पाण्याचं जे टेम्परेचर आहे ते पण व्यवस्थित ठेवायचं, जास्त थंड नाही गरम नाही. त्यासाठी आपल्या हातावर अगोदर पाणी टाकून बघायचं. या अगोदर मी तुम्हाला आंघोळीचे जे व्हिडिओ दिलेले आहेत त्याच्यात मी सांगितलेलं आहे. जो आंघोळीला आपण साबण वापरणार आहोत तो जवळ घ्यायचा आणि आंघोळ करताना बाळाशी हसायचं वगैरे, म्हणजे ते रडणार नाही आणि पटकन पाच ते सात मिनिटाच्या आत आंघोळ आटोपेल याची काळजी घ्यायची. जर जास्त थंडी असेल तर अगोदर बाथरूममध्ये पाणी गरम करून बकेट भरून ठेवायची आणि त्यामुळे जे बाथरूमचं टेम्परेचर आहे ते नॉर्मल व्हायला मदत होते, जास्त थंड राहत नाही आणि बाळाला थंडी वाजत नाही जास्त आणि त्याला कमी गार लागल्यामुळे बाळ अगदी आंघोळ एन्जॉय करतं. आपण जर ही थंडीमध्ये एवढी काळजी घेतली बाळाची आंघोळ करताना तर त्यांना कुठेही जास्त सर्दी वगैरे होणार नाही. आणि जे आपल्याला हिवाळ्यामध्ये आंघोळ करण्याचा जो विचार असतो की कोणत्या वेळेला घालावी आणि कशी घालावी, तर दुपारी बारा ते दोनच्या दरम्यान कधीही बाळाची आंघोळ घाला. त्यावेळेला थोडं ऊन जास्त असतं, रूम टेम्परेचर नॉर्मल असतं आणि वातावरणही बाहेरचं जास्त थंड नसतं आणि म्हणून त्यावेळेला बाळाला आंघोळ घालाय घालायची असेल तर ती वेळ अगदी योग्य आहे दुपारची. थंडीच्या दिवसामध्ये आपण ही एक पहिली काळजी तर घ्यायलाच पाहिजे, जेणेकरून बाळाला जास्त थंडी वाजणार नाही. न्यूबॉर्न बेबी असेल तर त्यांची तर खूप जास्त काळजी घ्यावी लागते. आमचं बाळ जरा मोठं आहे, सात ते आठ महिन्याचं, त्यामुळे आम्ही तरी सुद्धा त्याची आंघोळ बारा ते दोनच्या दरम्यानच घालतो, जेणेकरून त्याला जास्त थंडी वाजणार नाही. आंघोळ झाल्यानंतर जसे त्यांचे कपडे सोबत घेणे, लगेचच बेडवर कपडे काढून ठेवायचे. त्यानंतर स्वच्छ पुसून घेऊन लगेच त्यांना जे आपल्या डॉक्टरांनी आपल्याला मॉइश्चरायझर वगैरे दिलेलं आहे, आंघोळ झाल्यानंतर टॉल्कम पावडर लावू नका, कारण त्याच्याने कोरडापणा येतो आणि असाच आपल्या थंडीच्या दिवसांमध्ये खूप रुक्ष अशी त्वचा होते आणि गाल वगैरे बघू शकता आमच्या बाळाचे पण कसे लाल झालेले आहेत. त्याच्यावर हे आपण लगेच मॉइश्चरायझर लावून घ्यायचं असतं स्वच्छ आंघोळ झाल्यानंतर आणि लगेचच त्याला झोपण्याची तयारी करायची. झोपायसाठी तुम्ही पाळणा, झोका, काही जे काही त्याच्यामध्ये बाळाला झोपवणार आहात त्याच्यामध्ये लगेच झोपवायची तयारी करायची. आंघोळ आणि मालिशच्या दोघांमध्ये अंतर हे जवळपास एक दीड तासाचं दोन तासाचं असायला पाहिजे, जेणेकरून आंघोळ करताना बाळाला झोप भूक लागलेली नसावी, कारण आंघोळीनंतर जर बाळाला खायला किंवा दूध प्यायला दिलं तर त्याच्याने सर्दी होऊ शकते. आणि आपण ही सगळी तयारी करूनच आपल्या बाळांना आंघोळ घालायची असते. थंडीमध्ये, थंडीच्या दिवसांमध्ये गारपासून पण त्वचेचं पण संरक्षण करायचं आहे, सर्दी खोकला होणार नाही कुठेही याची पण काळजी घ्यायची आहे. आणि झोपायची तयारी पण लगेच करून ठेवायची. बघू शकता आम्ही असा झोका तयार करून ठेवलेला आहे. लगेच मी आता ह्या झोक्यात आमच्या बाळाला झोपवणार आहे. अशाच नवनवीन टिप्स घेऊन, बेबी टिप्स घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.